देवा, मला वक्त झर कर बघ, असं नाक माझं चंदडा कर, काळं झर तोंड कर माझं, आणि आणि काय कर, अशी ढेरी पडू दे, अशी मोठ लोंबू दे माझी, चार पाच घड्या पडू दे त्या ढेरीला देवा. लय वक्त कर मला, गेंडा दिसू दे मी गेंडा, असं थुकाव तोंडावर, असं वक्त झर कर बघ मला देवा. हम्म. का रे डुचक्या हेकण्या, एवढी काय बदुआ मागाला सवताबद्दल? अरे ते फक्त ते डोळे सोडले तर बाकी समज म्हणजे बरं आहे, यस व्यवस्थित आहे की, तसं का म्हणलास देवाला? हा डुचक्या हॅकण्या, हम्म काय झालं, का मागालास? Thank you भाव, आपण असून काय फायदा नाही. हे बघ जरा, हे बघ, बघ तू बघ, तुझ्या डोळ्यानं बघ.
I love you.
अरे मग इथं मागाय जमना, चल मी बी येतो, मी बी मागतो तुझ्या संग. ते आपल्या पोचू मायला तिथं मागलं की लवकरात लवकर राईट मागणी फटकन पुरी होते म्हणा. हां, लय नवसाची आहे म्हणा पोचू माय, चल लवकर, हां चल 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 पोचू मायला. अरे बाबा, चल मग, चल चल चल.
युट्यूबचा वापर रोस्टिंग करताना येतो आवाजात हा मराठी मुलगा.